आली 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 विधानसभेची वारी आणि गणे आला तुमच्या दारी. आणि काय इथं कोण आलंय? हा, पंकजाताई आल्यात. पंकजाताई, पंकजाताई, तुम्ही आज इथं आलाय, तुम्ही भाऊंच्या प्रचारासाठी आलाय, तुम्हाला काय वाटतंय, काय प्रतिसाद कसा वाटतो तुम्हाला?
मला असं वाटतंय की मी प्रचाराच्या नाही, विजयाच्या सभेला आलेली आहे.
<laughs> ताई, आणखीन एक प्रश्न, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात फिरताय, महाराष्ट्रात फिरताना काय वाटतंय महाविकास आघाडी आणि जे फाईट आहे जी महायुतीबरोबर, कसं काय वाटतंय वातावरण कोणाचं?
महायुतीचा विजय निश्चित आहे, महायुतीचं सरकार बनणार.
ते आणखीन एक शेवटचा प्रश्न, फक्त एकच प्रश्न, तुम्ही बेडगमध्ये आलाय, तुमचं जुनं ऋणानुबंध आहेत, कसं काय वाटतं तुमच्या गावात आल्यावर, कसं काय वाटतं?
मला बरं वाटलं, कारण या गावात मी कधी यायचा योग आला नाही. मुंडे साहेब आलते, पण लोकांनी खूप जंगी स्वागत केलं.
ताई धन्यवाद, thank you. हे बघ, हे होते पंकजाताई, खास बीजेपीच्या नेत्या आपल्यासाठी महाराष्ट्र उत्तरदर्शन न्यूज आणि yuvagram 24 न्यूज. तुम्ही बघत राहा बरं का, हे प्रचाराचा धुमधडाका जोरात चालू आहे आणि हे प्रचाराचा धुमधडाका असाच चालू राहणार आहे. हा, तुम्ही काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं हो चॅनल, तेवढं करत राहा की. हा, आणि बघत राहा काय बुक्का फाईट बघता ना. चला, हे बघा, हे काय गर्दी, तो महिला मंडळ आणि हे लहान लहान पोरं बी आले जर काय इथं. हे पंकजाताईंना भेटायला सगळी ही गर्दी जमल्या. आता सभा झाल्या आणि इथं परत हेलिकॉप्टर पशी ही गर्दी जमल्या. तुम्ही बघा काय हे हेलिकॉप्टर कसं उडतंय ते बघा आणि मग प्रचाराचा धुराळा कसा उडतोय ते बी बघा. आणि मी आहेच तुमच्यासोबत, कसं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या मतदारसंघात काय काय हलावाला आहे, हवा कोणाची आहे काय ते दाखवत राहूया. हां चला, आता हेलिकॉप्टर कसं उडतंय ते बघा. हा हा हा.